वस्तुस्थिती खरी आहे की पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे, पण यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीची मी आपल्याला आकडेवारी देतो. गोंदिया भंडारामध्ये आम्ही 2 जागा लढलो, दोन्ही जागांच्यामध्ये यश मिळालं. गडचिरोलीमध्ये एक जागांच्यावरती आम्ही निवडणूक लढलो, तिथे आम्हाला यश मिळालं. बुलढाणामध्ये आम्ही शेवटच्या क्षणाला उमेदवार नव्याने तरुण दिला, तिथे आम्ही लढलो, तिथे आम्हाला यश मिळालं. अमरावतीचा मतदारसंघ आहे शहरातला, तिथे आम्ही लढलो, तिथे यश मिळालं. यवतमाळमधला पुसद मतदारसंघ आहे, तिथे लढलो, तिथे यश मिळालं. फक्त आम्हाला एका मतदारसंघामध्ये जिथे भुयार आमचे उमेदवार उभे होते त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली म्हणून आम्हाला अपयश आलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बळ यावेळचा निकाल हा आत्तापर्यंतच्या प्रवासातला सर्वाधिक आहे. म्हणजे 7 पैकी 6 जागा, म्हणजे ऑलमोस्ट ऑल 85-90% आहे. आणि त्याच्यामुळे पक्षाचा विस्तार करणं हा एक भाग आहे. आमची आत्तापर्यंतची चिंतन शिबिरं कोकणात झालं, एक शिर्डीला झालं, एक पुण्याला झालं. पक्षाचा वर्धापन दिन आम्ही पुण्याला केला. स्वाभाविकपणाने नाशिकला मधल्या कालावधीमध्ये आम्ही एक बैठक पक्षाची राज्यव्यापीवर ठरली होती. विदर्भात जावं, विदर्भ हा शेवटी महाराष्ट्राचा एक अविभाज्य घटक आहे. त्यामुळे फडणवीस साहेबांचा बालेकिल्ला आहेच, ते मुख्यमंत्री आहेत, भाजपचाही आहे. राष्ट्रवादीची वाटचालसुद्धा महायुती म्हणून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून स्वतंत्रपणाने होते आहे. आणि इथलं देखणं आयोजन, या भूमीमध्ये येणं आम्हाला सर्वांना आनंददायी वाटतं म्हणून आम्ही आलो.
तटकरे साहेब, आता आपण सांगितलं की 85 ते 90% स्ट्राईक रेट होता आपला, आपण पण क्रिकेटर आहे, तर ओपनिंगला वरती पाठवलं तर चाललं होतं, तर विदर्भात सुद्धा जास्ती जागा लढवाव्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी, त्या दृष्टीने प्रयत्न सुरू झाले आहे का? कारण की वरच्या जास्ती जागा मिळाल्या तर अजून बळ मिळेल कार्यकर्त्यांना.
एक असं आहे की मी स्वतःही राज्यव्यापी दौरा सुरू केला मधल्या कालावधीमध्ये. दादा प्रफुलभाई यांचेसुद्धा दौऱ्यांचं नियोजन आम्ही आता पुढच्या कालावधीमध्ये करतो आहोत. महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जावं अशी समन्वय समितीमध्ये चर्चा आहे. तथापि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक प्रादेशिक विभाग म्हणजे नागपूर असेल, अमरावती असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या प्रादेशिक विभागातल्या प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळी राजकीय समीकरणं आहेत. महायुतीमध्ये सुद्धा आहेत आणि समोरच्या पक्षाकडून सुद्धा आहेत. अशा वेळेला त्या प्रत्येक प्रादेशिक विभागातल्या जिल्ह्यामध्ये जाऊन प्रमुख कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकणं, तिथले विधानसभा सदस्य असतील, विधान परिषद सदस्य असतील, जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष असतील, वेगवेगळ्या सेलचे अध्यक्ष असतील, यांचं मत जाणून घेणं आणि मग महायुतीमध्ये आम्ही एकत्रितपणे बसू, अधिकाधिक जागा मिळवण्याचा प्रयत्न घटक पक्ष आपापल्या पद्धतीने करत असतो. आमचाही प्रयत्न प्रफुल्लभाईंच्या नेतृत्वाखाली विदर्भामध्ये जागा कशा अधिक मिळतील याचा राहील. नाही, आमच्यावरती दबाव काय असल्याचं काही कारण नाही. एक भाग 99 सालापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुंबईमध्ये इतर राज्याच्या विभागाच्या तुलनेत यश संपादित करू शकला नाही, हे आत्मपरीक्षण करून आम्हाला त्या गोष्टीची जाणीव आहे. त्यामुळे 14च्या संख्येच्या पलीकडे आम्ही मुंबई महापालिकेकधी यश केल्या एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असताना सुद्धा मिळवलं. यावेळेला सुद्धा आमचा प्रयत्न आहे की अधिकाधिक जागा त्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने पक्षाला मिळतील, पण इलेक्ट्रोल मेरिट हा विषय आहेच. त्यामुळे भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, मुंबईची निवडणूक आम्ही महायुती म्हणून निश्चितपणे लढवणार आहोत. पण मला विश्वास आहे की जेवढ्या जागा आम्ही लढू महायुती म्हणून, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अतिशय उत्तम पद्धतीने यश मिळेल, या पद्धतीने आम्ही नियोजन करतो आहोत. राहुल गांधी देशाचे विरोधी पक्षनेते आहेत, पण अजूनपणाने निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने भाष्य करताय ते बालिशपणाचं भाष्य असं माझं ठाम मत आहे. मी 1977 सालच्या लोकसभेमध्ये पोलिंग एजंटचं काम केले. मी 77 सांगतोय, म्हणजे 23 अधिक 25, मी 48 वर्षापूर्वीचं सांगतो. त्यामुळे मतदार यादीची नोंदणी अव्याहतपणाने चालू असते. 18 वयापासून मतदार होण्याचं घटनेतला बदल राजीवजी गांधी या देशाचे पंतप्रधान झाल्यापासून अंमलात आलेला आहे. नाहीतर पूर्वी आपलं 21 वयोगट होतं. त्याच्यामुळे नवीन मतदारांनी नोंदणी करावी असं भारतीय निवडणूक आयोगाने सगळीकडे व्यापक प्रसिद्धीद्वारे एक मोहीम घेतली. आता मतदार नोंदणीची प्रक्रिया चालू असते. आपण एक बघाल की याच भारतीय निवडणूक आयोगाने ज्याला स्वायत्तता आहे त्यांनी प्रत्येक पक्षाचा एक BLO नेमला आहे, बूथ लेवल ऑफिसर, प्रत्येक राजकीय पक्षाचा. त्याच्यामुळे नोंदणी होत असताना नोंदणी एका विशिष्ट टप्प्यावर झाली की <clears throat> झालेली नोंदणी बूथ वाईज प्रसिद्ध होते. याद्या प्रत्येक राजकीय पक्षाला मोफत दिल्या जातात. त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन सजेशन असेल त्याला कालावधी दिला जातो आणि ऑब्जेक्शन सजेशनच्या नंतर अंतिम यादी प्रसिद्ध केली जाते, ती सुद्धा प्रत्येक राजकीय पक्षाला मिळते. आणि दुसरा महत्त्वाचा भाग की मतदान होत असल्याच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाचा आणि उमेदवाराचा मतदान केंद्र प्रतिनिधी आत बसत असतो. आता राहुलजींना कदाचित इतक्या बूथ लेवलची माहिती नसेल किंवा त्यांचे सल्लागार त्यांना नेमकी ही माहिती देण्यापासून त्यांना बदनाम करण्यासाठी माहिती ते लपवतात की काय मला माहीत नाही. तेव्हा आता नागपूरमध्ये समजा एखाद्या मतदार केंद्रामध्ये 800 मतदान आहे, तिथे सगळ्या काँग्रेसचे सुद्धा बूथ आहे. एकेकाळी नागपूर शहर हे सुद्धा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, विदर्भात सुद्धा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मी पाहिलं 78च्या निवडणुकीमध्ये सगळे मोठे नेते चव्हाण रेड्डी काँग्रेसमध्ये होते आणि तेलपुडेंच्या नेतृत्वाखाली हाताच्या पंजाच्या निशाणीवरती इंदिरा गांधींना अभूतपूर्व यश मिळालं. I am talking about 1978.
माझ्या म्हणण्याचा मतीचा अर्थ असा आहे की वोट चोरी म्हणजे नेमकं काय त्यांनी एकदा समजून सांगितलं पाहिजे. मतदारांची यादी आली, ती तुमच्याकडे पोचली, तुम्ही पाहिली पाहिली. मतदार जाताना उद्या सुनील तटकरे मतदानाला गेला, माझं आयडेंटिटी कार्ड मला द्यावं लागतंच, पण समोर बसलेले वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे पोलिंग एजंट तुमच्यावरती तुमच्या ओळखीबद्दल त्यांना हस्तक्षेप असेल तर ते तिथं नोंदवतात. हल्ली परत प्रत्येक ठिकाणी CCTV पण आहे. इतक्या पारदर्शी पद्धतीने मतदानाची प्रक्रिया पार पाडली जात असताना लोकसभेमध्ये यश मिळालं तर ते योग्य होतं. विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये दारुण पराजयाला सामोरं जावं लागलं, ते अजूनही पचवलं जात नाही. आता वर्ष होत आलं, त्या धक्क्यातून सावरले नाहीत. त्याच्यामुळे अशा पद्धतीची वक्तव्य, नवीन मतचोरी, EVM हे वगैरे वगैरे, ही जी काय आता एक नवीन पद्धती सुरू केली ती मतदार सुज्ञ आहे, विचारवंत आहे, त्याला ती कळते आहे की होत आहेत. 2016च्या अखेरीस नगरपालिका, जिल्हा परिषद झाल्या होत्या, जानेवारीमध्ये महापालिका झाल्या होत्या आणि फेब्रुवारीमध्ये 17च्या जिल्हा परिषद पंचायत समिती झाल्या होत्या. त्यामुळे 8 वर्षाच्या 8.5 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत. तो एक उद्दिष्ट कुठल्याही राजकीय पक्षाच्या पुढे एक राजकीय आव्हान असतं. त्याच्यामुळे त्या संबंध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला समर्थपणाने सामोरं जाणं, महायुतीतला एक महत्त्वाचा घटक पक्ष म्हणून महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याचं बळ या निवडणुकीच्या माध्यमातून कसं वाढेल या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही रोडमॅप त्या ठिकाणी करणार आहोत. आणि मग त्याच्यातून उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये या नोव्हेंबरच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम राज्याच्या वेगवेगळ्या प्रादेशिक विभागामध्ये कशा पद्धतीने करता येतील याचासुद्धा आम्ही नियोजन त्या ठिकाणी करणार आहोत. उद्याच्या महत्त्वाच्या असलेल्या चिंतन शिबिराचा हेतू मी आपल्या सर्वांच्या समोर विशद केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी आपल्याही मनापासून आभार मानतो. उद्याच्या शिबिरामधली आपली उपस्थिती स्थानिकांनी आमच्या सर्वांनी आपल्याला निमंत्रण दिलं असेल तर त्याच्या पद्धतीने आपण ठेवावी अशी विनंती करतो. आणि कालपासूनच प्रदेश पातळीवरचे सर्व पदाधिकारी आज रात्रीपर्यंत येण्यास सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यामुळे सुनिश्चित वेळेलाच 9:30 वाजता या प्रत्यक्षात शिबिराची सुरुवात त्या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळू शकेल. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार आणि आपल्याला मी विनंती करतो की आपल्याला या संदर्भामध्ये काही संवाद करायचा असेल तो आपण मोकळेपणाने करावा अशी आपल्याला विनंती आहे.
नुकसान झालं. आपली पक्ष म्हणून काय भूमिका आहे? कारण की साहेब स्वतः सत्यता आपण सांगितलं आणि त्यांची भूमिका ही सरकार विरोधी आहे.
आज मेळावा आहे.
आज मेळावा सुद्धा आहे.
एक असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुरुवातीपासून भूमिका राहिली की सकल मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे, पण ते आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता दिलं गेलं पाहिजे. जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्यासाठी एक आंदोलन उभं केलं. सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्यांच्या काही वेगळ्या मागण्या होत्या, नंतर त्या मागण्याची व्याप्ती बदल बदल त्या ठिकाणी होत गेली. त्याच्यातून हैदराबादचं गॅझेट, साताराचं गॅझेट अशा नवीन नवीन त्याच्यातल्या बाबी त्या निमित्ताने पुढे आल्या. आता सरकारने जे नवीन आदेश त्या ठिकाणी काढलेले आहेत ओबीसी प्रमाणपत्र देण्याच्या बाबतीमध्ये, त्याचा अभ्यास भुजबळ साहेब त्यांच्या पद्धतीने करतायत, मराठा समाजाचे नेतेसुद्धा त्या पद्धतीने करतायत, इतरही अभ्यासक जे आज आरक्षणाच्या संदर्भामध्ये कुठल्याही समाजाच्या बाजूने न राहता पण त्या जे अभ्यासक आहेत तेही त्या पद्धतीने विचार करतायत. एक खरं आहे की या दिलेल्या निर्णयाच्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागतो काय याचा विचार आपापल्या पद्धतीने प्रत्येकजण करतायत. भुजबळ गेले 40 वर्ष ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून एक चळवळ त्यांनी उभी केली, ते त्यांच्या बळीचा अभ्यास करतायत. त्यांचा आणि मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झाली, मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली. शेवटी त्याच्यामुळेच या प्रश्नाची उकल सामाजिक दरी न वाढता एकोपाने कशी होईल असा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. नाही, पवारसाहेब गेले 6 दशकं देशाच्या राजकारणामध्ये त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. केवळ महाराष्ट्रापुरता सीमित नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये विभिन्न क्षेत्रात शेती, कला, क्रीडा, साहित्य आणि वेगवेगळ्या क्षेत्रात उद्योग असेल, त्यांचं काम राजकीयदृष्ट्या प्रचंड मोठ्या प्रमाणात राहिलं. आणि खरं आहे, 2015 सालामध्ये आदरणीय साहेबांचा अमृत महोत्सव झाला, त्यावेळेला सर्व राजकीय पक्षाचे नेते जे कधी एकमेकाच्या व्यासपीठावर येऊ शकत नाहीत अशी स्थिती आहे, ते सर्व नेते दिल्लीला त्या ठिकाणी विज्ञान भवनामध्ये पवार साहेबांच्या अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा देण्यासाठी आले होते. ही महाराष्ट्राची आणि देशाची संस्कृती नक्की आहे. त्यामुळे स्वाभाविकपणाने साहेबांनी मोदी साहेबांना शुभेच्छा देणं हे त्यालाच अनुसरून आहे. आणि साहेबांच्या राजकारणामधला एक वाटचालीचा एक महत्त्वाचा भाग हा नेहमीच एक सुसंस्कृत विचाराचा त्या निमित्ताने राहिला, त्यामुळे त्यांचं मत देशाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे.